नमस्कार, मी माधुरी पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत करते आपल्या Puneri tadka चॅनलमध्ये. घरातील कामं वाटतात तेवढी सोपी नसतात, कारण की आपण जेव्हा रोज रोज ही कामं करतो तेव्हा आपल्याला भरपूर अडचणींना सामोरं जावं लागतं. दररोजचीच कामं असतात, पण हीच जर कामं आपण जर काही वेगळ्या स्मार्ट पद्धतीनं केली तर ती खूप सोपी होऊ शकतात. सोबतच आपला वेळ वाचतो, पैसेही वाचतात आणि मेहनतीचीही बचत होते. तर अशाच काही स्मार्ट पद्धती मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. व्हिडिओ खूपच युजफुल आणि इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. आजकाल अशा प्रकारचे मास्क सर्वांच्याच घरी पाहायला मिळतात. हे खराब झाले किंवा इलास्टिक तुटलं म्हणून आपण याला फेकून देतो. याला फेकून न देता दररोजच्या कामामध्ये जर याचा वापर केला तर आपलं किती काम सोपं होऊ शकतं ते पाहूयात. इथे मी हे इलास्टिक घेतलेलं आहे मास्कचं कट करून, आणि हे जे इलास्टिक आहे त्याला आपण एक गाठ मारलेली आहे. केसांचं रबर हरवलं असेल किंवा हे रबर तुम्हाला कोणत्याही पाकिटाला बांधायचं असेल तर खूप कामी येऊ शकतं आणि अजून बऱ्याच ठिकाणी आपल्याला याचा वापर करता येईल. तुम्ही कुठे कुठे करणार आहात ते मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यानंतर मास्क जो आहे त्याचा हा भाग आपण कट करणार आहोत. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून पाहत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून मला व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला तेही कळेल. सोबतच मला व्हिडिओच्या शेवटी तुमचे आभारही मानता येतील. इथे आपण मास्कचा हा भाग उघडून घेतलेला आहे. त्यानंतर मास्कमध्ये अशा प्रकारची एक तार असते, ती आपण बाजूला काढून घेऊयात. आणि एवढी छोटीशी तार किती आपल्या कामाची होऊ शकते ते आता पाहूयात. प्रत्येक घरामध्ये आजकाल 4-5 चार्जर तर नक्कीच पाहायला मिळतात आणि घरामध्ये असेच चार्जर ठेवले तर खूप पसारा होतो किंवा बाहेर गावी जाताना पर्समध्ये पण हे ठेवताना खूप अडचण होते, खूप जागा लागते. त्यासाठी आपल्याला हे चार्जर असं इथे गुंडाळून घ्यायचं आहे आणि ही जी तार छोटीशी आहे ती आपण यावरती अडकवल्यामुळे पाहू शकता जागाही कमी लागेल, घरातही ठेवल्यावर व्यवस्थित घर दिसेल. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे एक खराब ब्रश, जो की वापरून झाल्यानंतर आपण फेकून देतो आणि त्याचा आपण असा वरचा भाग कट केलेला आहे. त्यानंतर हा भाग आपण गरम करून घेणार आहोत आणि हा भाग गरम करून घेतल्यानंतर यावरती आपल्याला चिटकवायचा आहे. प्लास्टिकचा ब्रश असल्यामुळे अगदी सहज चिटकतो आणि निघतही नाही. आणि हा आपल्या नवीन प्रकारचा नवीन डिझाईनचा एक ब्रश तयार झालेला आहे, जो की आपल्या खूप कामी येऊ शकतो. स्लायडिंग विंडो साफ करण्याचं किचकट काम या ब्रशमुळे अगदी सोपं झालेलं आहे. पाहू शकता एकही रुपया खर्च न करता आपण एक नवीन ब्रश तयार केलेला आहे आणि नवीन टूलही आपल्या घरी तयार झालं. अगदी कोपऱ्यातील घाण काढण्यासाठीही आपल्याला हे मदत करेल. त्यासोबतच अजून एक जुना ब्रश इथे मी घेतलेला आहे. याचा वापर तर भन्नाट आहे, तुम्ही एकदा केला तर नेहमीच अशा प्रकारे जुन्या ब्रशचा वापर कराल. हा भाग मी गरम करून घेतलेला आहे आणि याला असं थोडंसं आपण दाबणार आहोत. दाबून घेतल्यानंतर तुम्ही पाहताल तर अशा प्रकारचा एक नवीन डिझाईनचा ब्रश तयार होतो. आणि नेहमीच्या डिझाईनचा जो ब्रश असतो तो कोपऱ्यामध्ये जात नाही, व्यवस्थित याने साफसफाई करता येत नाही. पण आपण तयार केलेल्या नवीन डिझाईनच्या ब्रशने पाहू शकता हे काम किती सोपं झालं आहे. नक्कीच तुम्ही पण या पद्धतीने जुन्या ब्रशचा वापर करा.
ट्रिक आवडली असेल व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. त्यानंतर जुन्या मास्कचा जो आतमधील कपडा आहे तो आपण बाहेर गावी जाताना चष्मा जर घेऊन जायचा असेल, याचं जर कवर मिळत नसेल तर त्यावरती ओरखडे होऊ शकतात, काचावरती खराब होतील. त्यासाठी तुम्ही मास्कचा वापर अशा प्रकारे जर केला तर तुम्हाला पर्समध्ये हे कुठेही ठेवता येईल. सोबतच खिडकीच्या काचा किंवा आरसा साफ करण्यासाठीही मास्कचा आतमधला भाग तुम्हाला खूप कामी येऊ शकतो. एकदा साफ केला तर नेहमीच तुम्ही मास्कचा वापर अशा प्रकारे कराल. इथे मी यावरती याचं जे इलास्टिक आपण सुरुवातीला काढलं होतं ते लावत आहे, जेणेकरून यामधून चष्मा खाली पडणार नाही. आणि इथे आपण जुन्या मास्कचा पुरेपूर वापर केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. त्यानंतर घरामध्ये आपण रोजच इस्त्रीचा वापर करत असतो, कोणता ना कोणता कपडा यावरती चिटकतो आणि अशा प्रकारे तो वरती चिटकून राहिल्यामुळे इस्त्री खराब होते, दुसरा कपडाही खराब होण्याची शक्यता असते. तुम्ही पाहत आहात दोन प्रकारचे यावरती डाग झालेले आहेत. ते दोन्ही प्रकारचे डाग आपण साफ करू शकतो, तेही एका एक्सपायर झालेल्या गोळीचा वापर करून. इथे मी पॅरासिटामॉल गोळी वापरलेली आहे, जी की आपण तापीसाठी वापरतो. इस्त्री आपल्याला हलकीशी गरम करायची आहे. थोडी इस्त्री गरम झाली की इस्त्री बंद करा आणि जी पॅरासिटामॉल गोळी आहे ती यावरती अशा प्रकारे फिरवून घ्या आणि पाहू शकता कोणत्याही प्रकारचे इस्त्रीवरती जर डाग असतील ते किती सहज निघत आहेत. यामुळे इस्त्री आपली अगदी नव्यासारखी राहील. सोबतच जो कपडा यामुळे खराब होणार होता तोही होणार नाही. एक्सपायर झालेल्या पॅरासिटामॉल गोळीची ट्रिक आवडली असेल व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब जरूर करा. असेच उपयोगी व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. आपलं किचकट अवघड काम अगदी चुटकीसरशी झालेलं आहे. पाहू शकता अगदी नव्यासारखी इस्त्री आपली तयार आहे. आपण रोजच चपाती किंवा पोळी करण्यासाठी गव्हाचं पीठ मळतो, त्यातीलच आपल्याला छोटासा एक गोळा हवा आहे आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये जर अशा प्रकारची पितळेची भांडी असतील, मोठी मोठी भांडी असतात आणि हे ठेवून ठेवूनच काळी पडतात, एवढी मोठी भांडी स्वच्छ करायची म्हणलं तर हात दुखतो, सोबतच खूप जास्त मेहनत लागते. तर यांना साफ करणं खूप सोपं आहे आणि ते कसं ते आपण पाहूयात. दररोज आपण जो गव्हाच्या पिठाचा गोळा मळतो तो आपल्याला थोडासा घ्यायचा आहे आणि त्यावरती आपण टाकणार आहोत थोडंसं हार्पिक. इथे मी हार्पिकची एक बॉटल नेहमीच किचनमध्ये ठेवते, जेणेकरून याचा घरामध्ये आपल्याला भरपूर ठिकाणी वापर करता येतो. फक्त टॉयलेट साफ करण्यासाठी नाही तर घरामध्ये भरपूर ठिकाणी हार्पिकचा वापर आपल्याला करता येतो. एक बॉटल नेहमीच तुम्ही पण तुमच्या किचनमध्ये टॉयलेटच्या बाहेर एकदा नक्कीच ठेवा आणि याचा वापर करून पहा. तर इथे आपण हे हार्पिक थोडंसं यावरती टाकून हा जो गोळा आहे, कणिक आहे, ती आपण अशी फिरवून घेणार आहोत. पाहू शकता अगदी हातही लावला नाही, घासायचीही गरज नाही आणि काळीकुट्ट पितळेची जी भांडी आहेत ती साफ करण्यासाठी आपल्याला हा उपाय किती कामी येत आहे.
पाहू शकता किती फरकही जाणवत आहे. या अगोदर तुम्हाला ही ट्रिक माहीत होती की नाही मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. इथे गव्हाचं पीठ आणि हार्पिकचं जे सोल्युशन तयार झालेलं आहे त्यामुळे आपल्याला हा कमालीचा रिझल्ट पाहायला मिळतो. नक्कीच तुम्ही पण अशा प्रकारचं जे किचकट अवघड काम या नवीन पद्धतीने सोपं करा. ही मी घागर पूर्ण या पद्धतीने अगदी नव्यासारखी चमकवली आहे. त्यानंतरची आपली महत्त्वाची टीप आहे, रोजच आपण कोलगेटचा वापर करत असतो, पण आजपासून कोलगेटचा वापर करणं तुम्हाला खूप सोपं जाईल. इथे मी घेतलेली आहे हेअर क्लिप आणि यामध्ये आपण याला असं अडकवायचं आहे आणि असं ओढत दाबून आपण याला अगदी वरपर्यंत घेऊन जाणार आहोत. यामुळे तुमचं जे कोलगेट आहे जे की थोडंफार खाली राहतं आणि वरही थोडं असतं ते एकाच ठिकाणी जमा होईल आणि हे एकाच ठिकाणी राहावं म्हणून आपण एक छोटासा उपाय करणार आहोत. इथे मी याला असं थोडंसं दाबून खाली घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण ही जी हेअर क्लिप आहे इथे तुम्ही टिपटॉपची पिनही घेऊ शकता, ती अशी लावायची आहे. आता याला अगदी लहान मुलाने जरी दाबलं तरी यामधून पुरेपूर कोलगेट आपण बाहेर काढू शकतो. तुम्हाला जर असं हे लावायची नसेल पिन तर तुम्ही अशीही यावरती लावू शकता. सकाळी लहान मुलं खूप ओरडतात की यामधून कोलगेट निघत नाही, कसं काढायचं, तर सकाळचा आपला वेळ खूप महत्त्वाचा असतो, तो वाया जाऊ नये म्हणून अगोदरच तुम्ही अशा प्रकारे हा उपाय करा, तुम्हाला खूप फायदा होईल. प्रत्येक घरामध्ये चहा हा रोजच बनत असतो आणि याची जी चहा पावडर वापरून झाल्यानंतर आपण फेकून देतो, पण मी ही कधीच फेकून देत नाही, कारण की घरामध्ये याचे भरपूर उपयोग आहेत, फायदे आहेत. इथे मी चहा झाल्यानंतर जी ओली चहापत्ती आहे ती व्यवस्थित पाण्याने धुवून घेते आणि याला वाळवल्यानंतर आपण याचा वापर करू शकतो. इथे आपण चहा पावडर एखाद्या सुती कपड्यामध्ये किंवा इथे मी जुना मास्क वापरलेला आहे त्यामध्ये टाकलेली आहे. घरामध्ये जर कुठे दुर्गंधी येत असेल, बेसिंग खाली, कपाटामध्ये किंवा फ्रीजमध्ये वेगवेगळ्या भाज्यांचे वास येतात, फ्रीज बंद असल्यामुळे पण वास येतो, त्या ठिकाणी हे छोटंसं गाठोडं ठेवून द्या, तिथून पूर्ण वास गायब होतो. नक्कीच हा उपाय करा, तुम्हाला खूप फायदा होईल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब जरूर करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप आभार. चला तर मग परत भेटूया.